4 वर्षाच्या चिमुरडीवर माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात सुटाबुटातला पोरगा माझा मोठा साहेब आहे, खूप मोठा साहेब. घरी नातवंडे, खूप खेळायचो त्यांच्यासोबत, घोडा घोडा, गाडी गाडी. हे हे राजा, तू आम्हाला इथं वृद्धाश्रमात का आणून सोडलंस रे? काल तुझी आई गेली, शेवटच्या श्वासापर्यंत तुझंच नाव रोखत होती, पण तू नाही आलास. स्वतःच्या आईला अग्निडाग द्यायला सुद्धा नाही आलास, स्वतःच्या आईला बाय बाय करायला सुद्धा नाही आलास. <laughs> स्वतःच्या आईला अग्निडाग द्यायला वेळ नाही, वेळ नाही. पोटच्या पोराला माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. <laughs> भूक लागली हो, भूक लागली. तिथं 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 सात बाळ, बारीक बारीक सात बाळ कुणतरी मारून टाकली. ए पण या सात बाळात एक पण पोरगा नाही, एक पण बाळ पोरगा नाही. सगळ्या बारीक बारीक नाजूक नाजूक कळ्या गर्भातच मारून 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 टाकल्या. <laughs> माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. ए चांदू मामा, चांदू मामा का करते ना? चांदू मामा नाही का तो? चांदू मामा नाही, सखा शेतकरी माझा सखा तात्या, त्यानं सारं मातीत पेरलं आणि सारं मातीत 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 केलं. अरे तू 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 पडला नाहीस मग त्याला. अरे आता तरी पड ना. आ काय तर म्हणे, कृषी प्रधान देश माझा, इथला शेतकरी राजा, प्रजा खाते तुपाशी आणि फासावर चढतोय माझा राजा. माझ्याच महाराष्ट्रात आणि माझ्याच राष्ट्रात. <laughs> ए पण हे आपण थांबू शकतो, हे आपण थांबू शकतो. ही ताकद आहे आपल्या थांबायची. तुम्ही आहात ना माझ्या बरोबर? आहात ना? अरे सांगा ना, आहात ना तुम्ही माझ्या बरोबर? यस. आता खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. जय हिंद.